गणेशोत्सवाला आता सात सप्टेंबरपासून सुरुवात होत असून गणेशोत्सव मंडळांना उत्सवाचा परवाना ऑनलाईन मिळणार आहे. त्यासाठी प्रत्येक police ठाण्यात एक खिडकी योजना राबविणार असल्याची माहिती पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिली. शहरातील प्रत्येक police ठाण्यांमधून ऑनलाईन पद्धतीने परवाने दिले जाणार आहेत. त्यासाठी मंडळाच्या अध्यक्षांसह प्रमुख पदाधिकाऱ्यांना शहरातील त्या त्या police ठाण्यात जावे लागणार आहे. मंडळाचे पदाधिकारी नेमके कोण याची माहिती संबंधित police ठाण्यातील प्रभारी अधिकाऱ्यांना व्हावी हा त्यामागचा हेतू आहे. त्यानंतर police ठाण्यातील कर्मचाऱ्यांकडून ऑनलाईन पद्धतीने माहिती भरून परवाने वितरित केले जाणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार राज्यातील गणेशोत्सव मंडळांना एक खिडकी योजनेतून ऑनलाईन परवाना दिला जाणार असून police आयुक्तालयात गुरुवार एकोणतीस ऑगस्ट रोजी शांतता कमिटीची बैठक होणार आहे. गणेशोत्सवामध्ये पारंपरिक वाद्याला पसंती देऊन मंडळांनी डीजेमुक्त मिरवणुका काढाव्यात. मंडळांनी सार्वजनिक रस्त्याला अडथळा होणार नाही असा मंडप टाकावा. लाईट कनेक्शन अधिकृत असावे. अग्निशामक विभागाच्या सूचनांचे पालन करावे. ganpati मूर्तीसमोर स्वयंसेवक नेमावे तसेच सामाजिक उपक्रम राबवावेत. यासाठी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सर्वांना आवाहन केले आहे. याचबरोबर शहरातील हजारो नागरिक दररोज पहाटे मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडतात. यावेळी पोलिसांची गुड मॉर्निंग पथकाद्वारे गस्त सुरू असते. या पथकाकडून मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडलेल्या नागरिकांच्या सुरक्षिततेसाठीही प्रयत्न करण्यात येणार आहे. या पथकामध्ये एक साध्या वेशातील आणि एक गणवेशातील police गस्त करणार आहेत. याशिवाय रात्री दहा ते पहाटेपर्यंत देखील क्यू आर कोड लावलेल्या जवळपास दोनशे ठिकाणी police गस्त करतात. या रात्र गस्तीवेळी ज्या ठिकाणी काही आक्षेपार्ह दिसेल त्याची चौकशी तसेच काही ठिकाणी विनाकारण रात्री उशिरापर्यंत तरुण किंवा अन्य लोक थांबलेले असल्यास त्यांची माहिती घेतली जाईल, असेही police आयुक्तांनी सांगितले.